नमस्कार मित्रांनो, गेल्या आठवड्यात इथं 48ची जोडी दिली गेली होती. चौका ओपन पास झाला, पण जोड फॅमिलीमध्ये गेली. असो, त्याच्यावरनं आज इथं फरक यायला लागलाय मित्रांनो. त्या ओपन जो पास झाला टेबलवर त्याच्यावरून देखील इथं फरक यायला लागलाय. ओपन देखील आहे, तर त्यासाठी जी जोड आहे आजची ती मी तुम्हाला दाखवतोय. आज माझ्याजवळ वेळ उपलब्ध आहे म्हणून मी लाईन ट्रिक बनवायला लागलोय मित्रांनो. तर बघा कोणत्या पद्धतीनं आहे, काय काय आहे. गेल्या आठवड्यात हे तर कटमध्ये गेलं. इथं 67ची जोडी होती, ओपन प्रिंट झाला पण क्लोज फेल गेला मित्रांनो. इथं 340चं पॅनल पास झालं, 76 जोडी होती, इथं देखील क्लोज फेल गेला. पण इथं स्ट्रॉंगमध्ये 20 जोडी पास झाली मित्रांनो. इथं खेळ हा पूर्णपणे फेल होता, इथं काल खेळ दिला गेला नाही. तर आजच्यासाठी बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, हा ओपन कोणत्या पद्धतीनं धरण्यात आला होता. तर बघा, हा छक्का ओपन चालतोय, हा छक्का ओपन आहे म्हणून हा छक्का ओपन आणि हा फरक 2, 6 2चा फरक हा 6 चालतोय का, तर हा छक्का ओपन आहे म्हणून मित्रांनो. 6 नंतर हा दशा ओपन आहे, दशा ओपन आहे म्हणून हा शनिवारचा पंजा ओपन आणि हा 5 फरक, 5 5चा फरक हा 10 चालतोय का, तर हा दशा ओपन आहे म्हणून. त्यानंतर परत दशा ओपन आहे, तर हा शनिवारचा छक्का ओपन आणि 6 फरक, 6 6चा फरक हा 10 चालतोय का, तर हा दशा ओपन आहे म्हणून. त्यानंतर हा ओपन आहे अट्टा मित्रांनो, हा अट्टा ओपन आहे म्हणून हा शनिवारचा सत्ता ओपन आणि हा 5 फरक, 7 5चा फरक हा 8 चालतोय का, तर हा अट्टा ओपन आहे म्हणून. 8 नंतर मित्रांनो ओपन चालला होता इथं पंजा आणि फरक चालला होता 9 मित्रांनो. तर इथला येणारा ओपन आणि हा फरक यांच्यामधला फरक जो चालणार आहे तो हा ओपन असला पाहिजे मित्रांनो. म्हणून हा 9 फरक, हा चौका ओपन आणि 9 फरक यांचा फरक 5 जर चालला, 5 चालायला पाहिजे का, तर हा पंजा ओपन आहे म्हणून हा चौका ओपन इथं यायला पाहिजे. हे एक असं होतं मित्रांनो. पण हा चौका ओपन येण्यासाठी हे 5 6 7 आणि 4 जर येणार झालं तर ह्यासाठी काय होतं बघा, जर हा पंजा ओपन येणार असेल तर हा ओपन ओपन 5 फरक चालतोय, त्याच वेळा हा पंजा ओपन चालतोय मित्रांनो. जर हा छक्का ओपन चालणार असेल तर हा 5 ओपन ओपन फरक 5 नंतर हा सरकून ओपन ओपन 6 फरक चालतोय, त्याच वेळा हा छक्का ओपन चालतोय. आणि जर हा सत्ता ओपन चालणार असेल तर हे सरकून मित्रांनो ओपन ओपन 7 फरक चालला होता, त्याच वेळा हा सत्ता ओपन चालला होता. आणि जर हा आपला इथं चौका ओपन जर चालणार झाला तर हे 7 फरकानंतर हे ओपन ओपन 4 फरक देखील स्टँड होतं मित्रांनो. त्यासाठी हा चौका ओपन आपला प्रिंट झाला होता मित्रांनो. तर हे 5 6 7 आणि 4 हे इथपर्यंत तरी अगदी क्लिअर आहे 4 राऊंडमध्ये. तर चौथ्या राऊंडमध्येच आपण इथं आज फरक धरायचा आहे. पण त्याआधी कंटिन्युएशनमध्ये काय चालतंय हे बघूया.
तर हे ओपन ओपन आता इथं पंजा ओपन हा चौका ओपन 9 फरक यांचा फरक 5 चालला, तर त्यानंतर हा चालतोय छक्का ओपन मित्रांनो. जर कंटिन्युएशन मध्ये जर चालणार झालं तर हा छक्का ओपन हाय म्हणून इथला येणारा ओपन आणि हा फरक यांचा फरक 6 चालण्यासाठी जर इथं छक्का ओपन ठेवला आपण तर छक्का ओपन आणि 2 फरक यांचा फरक 6 चालण्यासाठी हा ओपन दाखवतोय छक्का मित्रांनो. पण हा छक्का जर चालणार झाला चौकानंतर हा छक्का ओपन जर चालणार झाला तर हे ओपन ओपन 4 फरकानंतर सरकून हे ओपन ओपन फरक हे 1 चाललंय मित्रांनो. तर आता इथं हे कन्फ्युजन निर्माण करतोय मित्रांनो, तो एक्का ओपन धरायचं की छक्का ओपन धरायचं. तर हा झाला एक कंटिन्युएशनचा पार्ट मित्रांनो. पण यासाठी मी सपोर्टसाठी जोड्या देणार आहे, एक्कामध्ये नाही छक्का ओपनमध्ये सपोर्टसाठी जोडी देणार आहे. पण हे 4 राऊंड जे कंप्लीट झालेत मित्रांनो, तर ह्या 4 राऊंडवर फरक बघा कोणत्या पद्धतीने येतोय. ज्या वेळा हा ओपन ओपन 5 फरक चालतोय, ओपन ओपन 5 फरक चालतोय, जागेवर पंजा ओपन चालतोय मित्रांनो, त्यावेळेला खाली येणारा फरक हा अट्टा क्लोज आणि 3 फरक यांचा फरक 5 चालतोय का, तर हे ओपन ओपन 5 फरकावर जागेवर पंजा ओपन आहे म्हणून हा अट्टा क्लोज आणि 3 फरक यांचा फरक हा 5 चालतोय. तर पंजानंतर हा छक्का ओपन आहे, हा छक्का ओपन आहे मित्रांनो, म्हणून ओपन ओपन 6 फरकावर छक्का ओपन आहे म्हणून हा खाली येणारा फरक आणि हा सरकून हा 9वा क्लोज आणि 5 फरक 9 5चा फरक देखील 6 चालतोय मित्रांनो, का तर हा छक्का ओपन चाललाय म्हणून. तर त्यानंतर हा सरकून ओपन ओपन 7 फरक चाललाय, सत्ता ओपन चाललाय म्हणून हा सत्ता ओपन आहे म्हणून हा येणारा फरक आणि हे सरकून क्लोज हा दुरी क्लोज आणि 9 फरक यांचा फरक देखील 7 चाललाय का, तर हा सत्ता ओपन चाललाय म्हणून. तर 7 नंतर ज्यावेळेला हा चौका ओपन अगदी राईटमध्ये चाललाय आपला, तर त्यानंतर खाली येणारा फरक तर याच्या क्रॉसला हा अट्टा क्लोज आहे, तर येणारा फरक यांच्यामधला फरक हा 4 चालायला पाहिजे का, तर हे ओपन ओपन 4 फरकावर चौका ओपन चाललाय म्हणून हा अट्टा क्लोज आणि इथं जर 2 फरक चालला मित्रांनो तर 8 2चा फरक हा 4 चालण्यासाठी इथं 2 फरक आज प्रिंट व्हायला पाहिजे मित्रांनो. तर ही झाली एक लाईन. तर आणखी एक लाईन बघा 2 फरकासाठीच मित्रांनो. तर हा ओपन चालतोय 4 मित्रांनो, 4 नंतर ओपन चालतोय 6, 6 नंतर चालतोय 10, 10 नंतर ओपन चालतोय 10 मित्रांनो. हा देखील 4 राऊंडचाच पॅटर्न आहे. हा चौका ओपन चालला तर 4 कट 9, तर हाच छक्का ओपन आणि पंजा क्लोज, 6 5चा फरक हा 9 चालतोय मित्रांनो, का तर हा चौका ओपन आहे म्हणून. 4 नंतर हा छक्का ओपन आहे तर 6 कट 1, तर आता पहिल्यांदा चौका ओपन आहे म्हणून सोमवारसाठीच धरलं तो आपण, सोमवारी ओपन आणि क्लोज धरलं तर आता सरकून हे छक्का ओपन आहे म्हणून खालच्या आठवड्यात हा सरकून दशा ओपन आणि एक्का क्लोज यांचा फरक हा 1 चालतोय का, तर हा छक्का ओपन आहे म्हणून. 6 नंतर हा दशा ओपन आहे तर 10 कट 5, तर आता हे सरकून हा दशा ओपन आणि पंजा क्लोज यांचा फरक देखील 5च चालतोय. तर परत दशा ओपन आहे, दशा ओपन आहे म्हणून हे सरकून मित्रांनो 10 कट 5, तर हा चौका ओपन आणि नववा क्लोज यांचा फरक देखील 5च चाललाय. तर हा चौका ओपन 4 कट हा ओपन आणि क्लोज यांचा फरक 9 चालला, तर परत 9 कट 4 मित्रांनो, तर हे 5 बेरीज आणि तिसऱ्या आठवड्यात खाली येणारा फरक 9, 5 9चा फरक हा 4च चालतोय.
4 नंतर हा छक्का ओपन, 6 कट 1 तर दशा ओपन एक्का क्लोज यांचा फरक 1 चालला, तर परत 1 कट 6, तर हे 2 बेरीज आणि तिसऱ्या घरावर खालच्या आठवड्यात येणारा फरक, 2 बेरीज आणि 8 फरक यांचा फरक देखील हा 6 चालतोय मित्रांनो. तर 6 नंतर हा दशा ओपन आहे, 10 कट 5 तर हा ओपन क्लोज फरक 5 चालला, तर 5 कट परत 10, तर हे 2 बेरीज आणि तिसऱ्या घरावर येणारा खालच्या आठवड्यातला फरक, 2 बेरीज आणि 2 फरक यांचा फरक देखील 10 चालला मित्रांनो. तर 10 नंतर हा परत दशाचा आहे, 10 कट 5 तर हा चौका ओपन 9वा क्लोज यांचा फरक 5 चालला, तर परत 5 कट 10, तर हे 2 बेरीज आणि तिसऱ्या घरावर खालच्या आठवड्यात येणारा फरक यांचा फरक हा 10 चालण्यासाठी हा 2 बेरीज आहे. जर इथे 2 फरक चाललं तर यांचा फरक 10 चालेल मित्रांनो. तर या पद्धतीनं हे 2 फरक आहे. हे 2 फरक तर झालं मित्रांनो, कन्फर्म आहे. आज 2 फरकासाठी आपण जोडी खेळायचं आहे. तर आता ह्या 2 फरकासाठी जोडी बघा मित्रांनो कोणत्या पद्धतीनं काय काय लागले. तर बघा हा चालतोय 11/7/22 ला 4-9चा जोड, चौका ओपनवर 3 बेरजीची चालत्या जोडी. त्यानंतर हा 1/7/2024 ला 4 ला 3 तिची सत्ता ओपन चालतोय, जोडीत बेरीज चालत्या 4ची. पहिल्यांदा बेरीज चालली ती 3ची, त्यानंतर चालली 4ची, तर आता चालायला पाहिजे 5ची बेरीज, पण चौका ओपन 4 आणि 3 7 ओपन, 7 आणि 3 दशा ओपनवर 5 बेरीज म्हणजे 0-5ची जोडी चालायला पाहिजे. तर हे चालते ते 28/7/2025 ला हे सोमवारी दशा ओपनवर 5 बेरजीची जोडी अगदी राईटमध्ये चालल्या मित्रांनो. पण ह्या जोड्या का धरायच्या आहेत आपल्याला? तर ही जोडी का धरायची आहे तर एक आठवडा वर मित्रांनो हा छक्का क्लोज कॉमन चालतोय, पण दुरी ओपनवर बुधवारी चालतोय. छक्का क्लोज कॉमन चालतोय दुरी ओपनवर एक आठवडावर बुधवारी. तर हे 77 का धरायचं आहे तर याच आठवड्यात मंगळवारी मित्रांनो, पहिल्यांदा एक आठवडावर बुधवारी पाहिलं तर आता चालूच आठवड्यात हे मंगळवारी छक्का क्लोज कॉमन चालतोय, पण 2 ला 4 तेजी 6 ओपन चालतोय. तर आता 6 ला 4 तेजी दशा ओपन आणि छक्का क्लोज कॉमन चालायला पाहिजे, पण 0-5 चालल्यानंतर एक आठवडा खाली तर सोमवारी 0-6 ची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. तर ज्यावेळेला हे 0-5 ची जोडी चालली तर त्याच्याच खाली हे 0-6 ची जोडी अगदी राईट मध्ये चालते मित्रांनो. हे 0-6 66 आणि हे 26 या जोड्या चाललेल्या आहेत मित्रांनो, म्हणून त्या जोड्या आपण धरायच्या आहेत. तर हे ज्यावेळेला चालतंय त्यावेळेला बघा दुसऱ्या आठवड्यात हा 4-9 जोड चालतोय, चौका ओपन चालतोय, 4-9 जोड चालतोय दुसऱ्या आठवड्यात सोमवारी. ही जोड ज्यावेळेला चालत्या त्यावेळेला इथून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात मंगळवारी मित्रांनो 4 ला 1 कमी तिरी ओपन चालतोय, जोडीत फरक चालतोय 4चा, हा 5चा फरक चालला, हा 4चा फरक चालला, तर आता फरक चालायला पाहिजे 3चा, पण दुरी ओपनवर जोड चालायला पाहिजे 25ची मित्रांनो, पण चौथ्या आठवड्यात बुधवारी कधी तर हे 0-6 चालल्यानंतर 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात बुधवारी ओपन राईट मध्ये चालला मित्रांनो दुरी, पण जो क्लोज होता पंजा स्ट्रॉंग जोडी इथं सुपर स्ट्रॉंग मध्ये होती 25 जोडी आपली, आणि 20 देखील जोडी होती, पण 25 जोडी आपली सुपर स्ट्रॉंग मध्ये होती आणि स्ट्रॉंग मध्ये 20 जोडी होती. तर मेन पंजा क्लोज इथं अगदी ॲक्युरेट यायला पाहिजे होता मित्रांनो, कारण ही जोड यायला कारण काय होतं बघा, ही जोडी जर चालणार झाली मित्रांनो 26 नंतर दुसऱ्या आठवड्यात ही जोड जर चालणार झाली सोमवारी, तर इथून 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात हा 9वा ओपनवर एक फरकाची जोडी चालते चौथ्या आठवड्यात सोमवारी.
तर इथून हे 66 पासून तिसऱ्या आठवड्यात ही जोड जर चालणार झाली तर इथून 1 2 तिसऱ्या आठवड्यात 9ला 2 कमी सत्ता ओपन चालतोय, जोडीत फरक चालतोय 10चा. पहिल्यांदा 1चा चालला, 10चा चालला, तर आता 9चा फरक चालायला पाहिजे. पण 9वा ओपन सत्ता ओपन 2 कमी पंजाब ओपनवर 9 फरक म्हणजे 54ची जोडी चालायला पाहिजे. आणि दुसऱ्या आठवड्यात, आज चौथ्या आठवड्यात चालला होता, हा तिसऱ्या आठवड्यात, तर आता दुसऱ्या आठवड्यात. आणि ज्या वेळा हा 06 नंतर जर ही 25ची जोडी जर इथं चालणार झाली तर दुसऱ्याच आठवड्यात ही 54ची जोडी देखील अगदी राईटमध्ये चालली होती मित्रांनो. त्याच वेळा हा 9वा ओपन 9वा क्लोज घेऊन हा 5 फरक चालणार होता. हाच सत्ता ओपन सत्ता क्लोजला घेऊन 4 फरक चालणार होता. आणि हा पंजा ओपन पंजा क्लोजला जाऊन हा 3 फरक म्हणजे 25ची जोडी ही राईटमध्ये चालणार होती, पण ती 25 काही दिला नाही. असो मित्रांनो, पण ओपन तरी अगदी राईटमध्ये चाललाय मित्रांनो. हा चौका ओपन आहे तर हा गुरुवारी मित्रांनो 4 फरक चालतोय 9वा ओपनवर. हा तिरी ओपन चाललाय म्हणून हा 3 फरक चालतोय 9ला 2 कमी सत्ता ओपनवर 3 फरक चालला पण शुक्रवारी मित्रांनो. आणि हा तुरी ओपन आहे म्हणून इथं फरक 2 चालायला पाहिजे, पण 7ला 2 कमी पंजा ओपनवर म्हणजे जोडी बसायला लागली आपली 57ची मित्रांनो. हे 57ची जोडी देखील सपोर्टसाठीच मी धरणार आहे मित्रांनो. 57ची जोडी देखील मी सपोर्टसाठीच द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, इथं मी जोडी काय धरणार आहे आणि का धरणार आहे. तर बघा, ज्या वेळेला आपली ही 26ची जोडी चालल्यानंतर ह्या जोडीपासून आपली ट्रिक सुरुवात होत्या. हा चौका ओपनवर 3 बेरीज, त्यानंतर 4 आणि 3 सत्ता ओपनवर हे 4 बेरीज आणि 4 आणि 3 7 आणि 3 दशा ओपनवर हे 5 बेरीज. तर हे 3 बेरीज आहे मित्रांनो, म्हणून 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो इथं हा चौका ओपन आहे म्हणून हा 4 बेरीजच चालतोय, पण 3 बेरीज आहे म्हणून तिसऱ्या आठवड्यात शनिवारी बेरीज काय चालते, 4ची चालते. का तर हा चौका ओपन आहे म्हणून 4 बेरीज चालते तिसऱ्या आठवड्यात शनिवारी. आता हा सत्ता ओपन आहे तर 7 बेरीज चालायला पाहिजे, पण हे 4 बेरीज आहे म्हणून चौथ्या आठवड्यात, तर 1 2 3 आणि हे 4 चौथ्या आठवड्यात 7 बेरीजच चालतंय मित्रांनो, पण ते देखील शनिवारी. आता हे दशा ओपन आहे, 10 बेरीज चालायला पाहिजे पण पाचव्या आठवड्यात, तर 1 2 3 4 5 पाचव्या आठवड्यात इथं 10 बेरीज याची जोडी चालायला पाहिजे. बेरीज तर 10 चालायला पाहिजे, आपल्याजवळ फरक आहे मित्रांनो 2 2 फरक 10 बेरजेसाठी दोनच जोड्या बसतात, एक बसते 91 आणि दुसरी बसत्या 46 मित्रांनो. तर यांच्यापैकी कुठली जोडी धरायचं आहे तर बघा, तर हा 4 बेरीज चालत असताना हा डबल ओपन चालूनच 4 बेरीज चालतोय मित्रांनो. हा डबल ओपन चालूनच हा 7 बेरजेची जोडी चालतोय आणि हे डबल ओपन चालूनच इथं 10 बेरजेची जोडी म्हणजे चौका ओपन येऊनच इथं 46ची जोडी चालायला पाहिजे. तर 46 का चालायला पाहिजे मित्रांनो, तर बघा चौका ओपनच इथं का चालायला पाहिजे, हे डबल ओपन चालून तर हे बेरीज चालायला पाहिजे, पण बेरीज चालत असताना याच आठवड्यात बुधवारी ओपन चालतोय दुरी, तर बुधवारचा ओपनच त्याच्या समोर दुरी ओपन चालतोय, दुरी ओपनवर दुरी ओपन चालतोय. तर हे ओपनवर ओपन डबल ओपन येऊन 7 बेरीज तर चालणार आहे, पण बुधवारपासून सरकून गुरुवारी ओपन यायला पाहिजे तिरी, आणि हा तिरी ओपनवरच तिरी ओपन चालायला पाहिजे शुक्रवारी.
हे डबल ओपन येऊन तर 10 बेरीज चालायला पाहिजे, पण त्याच्या आधी हे शुक्रवारी चौका ओपन चालायला पाहिजे आणि चौका ओपनवरच परत चौका ओपन येऊन हे 46ची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. आता डायरेक्ट जर बघितला तर हे दुरी ओपनवर 2 बेरीज, हे तिरी ओपनवर 2 बेरीज आणि हे चौका ओपनवर 2 बेरीज, हे 48 जोडी डायरेक्ट चालते मित्रांनो. तर हे 48, दुसरी जोडी काय दाखवलो 57 आणि त्याच्या आधी जोडी काय दाखवलं होतं तर त्याच्या आधी मित्रांनो हे 4 फरक, 3 फरक आणि 2 फरक, हे 57. हा बरोबर आहे मित्रांनो, हे 57 48 या दोन्ही जोड्या तुम्ही सपोर्टसाठी करायचा आहे. मेन जोड ठेवायचा आहे ती आपली 46 मित्रांनो. जो काही खेळ असेल तो व्हॉट्सअपवर दिला जातोय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, या पद्धतीने आजचा खेळ आहे. आज वेळ मिळाला म्हणून लाईन ट्रिक मी दाखवलेला आहे, पोस्ट केलेला आहे. आणि आता मी लाईन ट्रिक हे पोस्ट करत नाही मित्रांनो, जेव्हा वेळ असेल तेव्हाच करतो. आणि बाय चान्स जर ओपन मिस झाला तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये क्लोजचा अंक हा दिला जातोय. ओके मित्रांनो.